रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला गुरुपौर्णिमा निमित्त एक भजन ऐकवणार आहे. भजन नवीन आहे, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला एकच, दत्त नाम मोलाच. मंत्र दिला एकच, दत्त नाम मोलाच. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला दोन तीन, गुरुनाम घेते आवडीन. मंत्र दिला दोन तीन, गुरुमंत्र घेते आवडीन. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. मंत्र दिला पाच चार, गुरुमहिमा अपरंपार. मंत्र दिला पाच चार, गुरुमहिमा अपरंपार. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. दत्त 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 गुरु, भवसागरी जासाल तरुण. दत्त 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 गुरु, भवसागर जासाल तरुण. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. काय सांगू बाई, गुरुन पाठवला निरोप. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख. गुरुमंत्राची करून दिली मला ओळख.